कमेंट होते, खूप कमेंट होते की आम्हाला पत्रवाळीचं जे मशीन आहे ते बघायचं आहे. मशीनी झालेल्या आहेत टोटल. तर ही एक त्याच्या बॅक साईडला एक आहे आणि खाली आपल्या रूममध्ये आहे ती. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळ्यांचं? आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग थोडासा स्पेशल आहे कारण की आपलं मशीन आलेलं आहे पत्रवाळीचं. हे बघा, सॅम्पलसुद्धा आणलेले आहेत आपण. आणि ती खाली दिसते ना ती डाय आहे, तर कप्प्याची डाय आहे. आणि आता टेरेसवरती आलो, मशीन काल रात्रीच आपण इथं आणलेली आहे. तर आता त्याचा सेटअप लावायचा आहे. तर आम्ही आता ती थोडीशी रेडी करतो आणि ज्यावेळेस त्याचा सेटअप पूर्ण होईल, ती कंप्लीट होईल, त्याचा सेटअप कंप्लीट होईल ना, तर मग तुम्हाला त्याची ट्रायल वगैरे आणि पत्रवाळीचं जे काही लाईव्ह वगैरे असतं ते सगळं आपण कंटिन्यू ठेवणार आहोत.
आजपर्यंत तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता.
हां, तर बऱ्याच दिवसांचं चाललं होतं, खूप कमेंट होते, खूप कमेंट होते की आम्हाला पत्रवाळीचं जे मशीन आहे ते बघायचं आहे. आता माझं जे दुसरं खाली मशीन आहे आपल्या रूममध्ये, तर त्यावरती मी प्लेटच काढत असते, बरोबर, प्लेट त्याला डाय लावलेलीच नाही. ते म्हणले नको चेंज करायला, आणि ही मशीन तर आपल्याला आणायचीच होती. तर आता माझ्याकडे तीन मशीनी झालेल्या आहेत टोटल. तर ही एक त्याच्या बॅक साईडला एक आहे आणि खाली आपल्या रूममध्ये आहे ती एक आहे. ती हलवायची नाही म्हणतात तिथून, ते म्हणतात ते तिथंच राहू दे. ह्या दोन मशीनी आहेत तर ह्या इथं. तर गायकवाड साहेब आता त्यांची कामं करतायत, मी कामं केली नाही. ते म्हणतात तू का नाही केलं हे काम असं तसं.
हा, मलाच करायला लावते.
तर मग त्यांना म्हणलं माझ्याच्यानं कसं उचललं जाणार आहे ते एवढ्या मोठ्या जड गोण्या. आता ते द्रोणचं राहिलेलं शिल्लक मटेरियल राहिलेलं आहे, तर ते आहे ते सर्व. तर आता हे बघा, अजून रॅपिंगच आहे मशीन, आपण काही त्याचं हे नाही केलेलं, अजून ओपनिंग नाही केलेलं. त्यांनी पेपर आणला ग्रीन कलरचा ट्रायलसाठी, आणि मला एका ठिकाणची ऑर्डर आली होती, तर त्यांना सॅम्पल द्यायचे आहेत, जी नाश्त्याची डिश आहे ना त्याचे सॅम्पल द्यायचे आहेत. तर मग ते थोडेसे पेपर आणले त्यांनी ट्रायलसाठी. तर आता आपण काय करू, सेटअप तयार करून घेऊ, कारण की इथं अंधार पडते, इथं काही जास्त लाईट नाही आहे, त्यामुळे मग मी ती मशीन वरती नाही आणलेली. तर बघा इथं क्लिअरिटी छान येते ना टेरेसवरती. खूप दिवसांनी आले आज इथं वरती. पतंगा उडायला लागल्या. छान आहे ना मशीन. भरपूर दिवसात चाललं होतं माझं डबल डायचं अटॅचमेंट करायचं, पण जी डाय दुसरी आणायची होती ना ती मिळालीच नाही. तर मग फक्त पत्रवाळीची डाय आणली. तर हळूहळू आपण प्लेन डायसुद्धा आणू पत्रवाळीची, आणि मग कप्प्याची सुद्धा डाय आणूया का, सॉरी दुसरी जी नाश्ता प्लेटची आहे ना ती डायसुद्धा आणूया. आता फक्त एक ह्याचीच आणलेली आहे पत्रवाळीची. तर मी तुम्हाला दाखवते पत्रवाळीची डाय आणि जे सॅम्पल आणलेले आहेत ना ते सुद्धा दाखवते. One twenty G S M paper आहे ना, One twenty G S M paper आणलेला आहे.
हो हो.
आणि हे ऑर्डरसाठी आज एक फोन आला होता, तर त्यांना जास्त क्वांटिटीमध्ये ऑर्डर लागणार आहे, तर ते म्हणले पहिलं आम्हाला सॅम्पल दाखवा. तर हे पेपर बघा किती कडक आहे हा, आणि हा आहे एकशे ऐंशी जी एस एम. मी ज्या प्लेट बनवते ते त्या श शंभर जी एस एममध्ये बनवते.
तर अशा प्रकारे आम्ही तात्पुरतं सेटअपसाठी आणि ट्रायलसाठी ना थोडंसं सॅम्पल आणलेलं आहे. किती पाच किलो आहे ना हे?
हो हो पाच किलो.
पाच किलो आहे. बघू आता ह्याच्यामध्ये किती पॅकेट तयार होतात पत्रवाळीचे, त्यानंतर मग तुम्हाला सांगते. तर हळूहळू सेटअप झाला की आपले सगळे जे ब्लॉग आहेत ना ते शेअर होतीलच. चॅनलवर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. आणि ही आहे कप्प्याची डाय पत्रवाळीची, खूप जड असते ही आणि भरपूर दिवसापासनं चाललं होतं आणायचं, बऱ्याचशा कमेंट्स येत होता की आणा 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 आणा, पण काही आणणं झालं नाही. फायनली आता आलेली आहे. फायनली फायनली कप्प्याची डाय पत्रवाळीची आलेली आहे. तर ह्याची ट्रायल घ्यायची आहे, जुनी डाय आहे ही, ह्याची ट्रायल घेतो आता आम्ही, त्यानंतरच व्हिडिओ शेअर करेल मी ट्रायल झाल्यावरती. आता आपल्याकडे सध्या दोन मशीनी आहेत. ऑटोमॅटिकच आहे, हळू सेमी ऑटोमॅटिकच आहे. मी हात लावू लागू का? हळू. ही सेमी ऑटोमॅटिकच आहे, जशी माझी घरात आहे तशी. आणि ही आपली द्रोणची मशीन. तर ही आता आपण तिथं सेट करतोय. मी पकडू लागू का?
नको.
हा, कशी आहे मशीन नक्की सांगा. छोटीशी आहे, बऱ्याच जणांना वाटतं की मशीन खूप मोठ्या असतात, खूप मोठ्या असतात, पण बघा छोटीशी मशीन आहे, जास्त जागा नाही लागत. आणि हा आहे पॉवर पॅक, ह्याचा ऑइल सप्लाय होतं ह्यातून, तर तो पॉवर पॅक त्याला अटॅच करायचा आहे. हा आहे पॉवर पॅक. आता इथं दोन दोन मशीनी झाल्यात आणि हा एकच लाईट आहे, इथं एकच लाईट आहे, त्यामुळे अंधार असतो, जास्त काही उजेड नसतो.
खाली
बस का वायर पुढे तिथपर्यंत.
बस. ओके.
हम्म हम्म तर आता याचा ना सेटअप करतो हळूहळू, तुम्हाला सगळे जे व्हिडिओ आहे ना ते पाहायला मिळतील.
हां
ट्रायल वगैरे घेताना कसं आहे काय आहे.
भेटला
कुठं होता?
तिकडं आतमध्ये पडला होता.
मग सांगते काय तर उगाचच ओरडत राहायचं.
मग मला काय माहिती मी बाहेर घेऊन गेलो म्हणून नाही का?
बाहेर घेऊन गेलं मग आठवायचं ना.
हा आठवायचं ना म्हणजे तुला समजत नाही का? तूच आणून दिला होता मला वरती चढायचं काम करताना.
हा
हा
बघा आता झाली संध्याकाळ झाली. स्पॅनर शोधत होतो, काय म्हणतात त्याला, ऍडजस्टेबल, सॉरी, ते शोधत होतो, झाले.
माझ्यावरती आवाज चढवते. हा
बघा अंधार पडलाय आता, दिसतंय का? आता काय, आता ट्रायल तर काय होणार नाही, आता उद्याच ट्रायल घ्यावं लागणार आहे. आणि ही पण मशीन नाही, ह्या मशीनला एवढीच जागा लागते ना, ती मशीन मागं करताच येणार नाही, त्या मशीनला तेवढीच जागा लागते. लाईट तरी लावा ना तेवढा. मी म्हटलं कुठं गेलं एवढं मोठं, हरवलं की काय, भेटत नाही. इथं वरती आणून ठेवलं होतं, वरती डायचं काम करायचं होतं आणि मी खाली शोधत बसले. एवढं मला खाली इथं इथलं काम करता करता खाली पाठवून दिलं, जा खाली शोध म्हणून. कुठं होतं ते?
आतमध्ये
हम्म बघा हुशार माणूस.
बघा नाही,
आता आता फक्त ॲडजस्ट करून ठेवतो डाय वगैरे, तिथं सेटिंग करून ठेवू आम्ही, आणि त्यानंतर ट्रायल आता उद्या होईल, कारण की ट्रायल तर आता घेता येणार नाही, डाय हीट व्हायला टाईम लागतो, त्यामुळे ट्रायल आता नाही घेणार.
नंतर माझ्याच लक्षात आलंय, आता काय लक्षात नाही आलं.